माझ्या मैत्रिणींचा वनभोजनासाठी येण्याचं आमंत्रण देण्यासाठी मानसला फोन येणार आहे. पाहूया मानस काय करतो ते. नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर आपण ऐकत आहात तिची तपश्चर्या या कथेचा भाग 22. मानसने उमाला त्याच्या मनाचा थांग पत्ता लागू दिला नाही, परंतु त्याने ठरवलं आहे उमा आणि तिच्या मैत्रिणींच्या मिस्टरांबरोबर वनभोजनासाठी जायचंच. उमा विचारात पडलेली पाहून मानस म्हणाला, काय ग, कसला विचार करतेस? तुला तुझ्या मैत्रिणींबरोबर वनभोजनासाठी जायचं आहे का? जायचं असेल तर तू त्यांच्याबरोबर जाऊ शकतेस. मला जावंसं वाटतंय, पण तुम्ही नसताना मी कशी जाऊ? कारण त्या दोघींबरोबर त्यांचे मिस्टर पण असणार आहे. मी त्यांच्यामध्ये ऑडमॅन आउट होईल ना? मानसने विचार केला, उमाला आता उद्या रविवारीच गोड सरप्राईज देऊया. उमाने फोन करू नका सांगितल्यानंतर सुद्धा माधवीने मानसला फोन केला होता. तिने त्याला येण्याचा आग्रह केला. मानसने तिला आश्वासन दिलं की आम्ही दोघं येऊ. त्याने मुद्दाम उमाला सांगितलं नाही. आईला त्याने आधीच सर्व सांगून ठेवलं आणि आम्ही निघू तेव्हा कुठे निघाला असं विचारू नकोस असं सांगितलं. उमा तशी शांतच होती, पण जसा रविवार जवळ आला तिला मानसला अगदी विचारावंसं वाटत होतं की माधवी किंवा उषाचा काही फोन आला का? परंतु तिला असं वाटलं, असं विचारल्यावर मानसला वाटेल की हिला जायचं आहे, पण आपण नाही म्हणतो म्हणून ती काही बोलत नाही. शनिवारी रात्री झोपताना मानस उमाला म्हणाला, उद्या सकाळी 8 वाजता तयार हो, आपल्याला बाहेर जायचं आहे. दिवसभरासाठी बाहेर जाणार आहोत तेव्हा सगळंच बाहेरचं खायला नको, त्यामुळे थोडंसं घरचं काहीतरी खायला घे. आपण कुठे जाणार आहोत मला सांगाल का? जिथे जाणार आहोत ती जागा तुला माहिती नाहीये. तुला एका नवीन ठिकाणी फिरायला घेऊन जाणार आहे मी. उमाला वाटत होतं की तो सांगेल तुझ्या मैत्रिणींबरोबर आपण जायचंय. तिचा जरा हिरमोड झाला. मानसने सगळी जय्यत तयारी केली होती. त्यांच्या इथे बनणाऱ्या मिठाईचे बॉक्सेस त्या सर्वांना भेट देण्यासाठी उमा यायच्या आधीच डिक्कीमध्ये ठेवले होते. उमा गाडीत बसल्यावर मानसने गाडी सुरू केली. उमाला आश्चर्य वाटत होतं की आज ते दोघं निघाले तेव्हा आईसुद्धा काहीच बोलल्या नाहीत, नाहीतर त्यांच्या एक दोन सूचना तरी असतातच. आपण कुठे निघालो ते कदाचित त्यांना माहीत असावं. काय ग, एरवी आपण कुठे जाणार असलो की तू खूप उत्साहात असतेस, बाहेरचा निसर्ग डोळ्यात साठवून घेत असतेस, गाणं गुणगुणतेस, आज अशी गप्प का आहेस? नाही, काही नाही. मी विचार करते आज तुम्ही मला कुठे नेत असाल? कळेलच तुला लवकर. मानसने एका झाडाजवळ गाडी थांबवली आणि उमाला उतरायला सांगितलं. उमाने समोर पाहिलं तर देवळाच्या बाहेर तिच्या दोन्ही मैत्रिणी उषा आणि माधवी आणि त्यांचे मिस्टर उभे होते.
तिचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. ती धावतच त्यांच्याकडे गेली. इतक्यात मानस पण तिकडे आला आणि म्हणाला, काय उमा, कसं वाटलं सरप्राईज? बरं का मंडळी, माझी ओळख मीच करून देतो. मी मानस. आमच्या मॅडमला वाटत होतं की मी तुमचा फोन आल्यावर येणार नाही असं सांगेन. बघा ना, तिने मला अजून ओळखलंच नाही. तिला वाटत होतं की मला असं तुमच्याबरोबर यायला आवडणार नाही. नाही हो भाऊजी, आमच्या उमाने तुम्हाला अगदी खूप छान ओळखलं आहे. तिचा स्वभाव जरा वेगळा आहे ना. तिला वाटत होतं की एक रविवार मिळतो तर तुम्ही आराम करावा म्हणून ती असं बोलली. तू माधवी ना, लगेच मैत्रिणीची बाजू घेतलीस. उमाने केलेल्या वर्णनावरून मी तुला ओळखलं. लग्नात अनेक लोक भेटतात, त्यामुळे चेहरा लक्षात राहत नाही. माधवी स्मितहास्य करत मानसला म्हणाली, हे माझे मिस्टर रवी आणि हे उषाचे मिस्टर सुशील. एकमेकांना हस्तांदोलन केल्यानंतर सगळे आधी देवीच्या देवळात गेले. सर्वांनी जोडीजोडीने देवीला नमस्कार केला. उमाला खूपच आनंद झाला होता. तिच्या मनात आलं, मानस आपला किती विचार करतो. आपली इच्छा मैत्रिणींबरोबर जायची त्याने अगदी लगेच ओळखली. तिने देवीला मनापासून नमस्कार केला आणि विनवले, हा माझ्या आयुष्यात कायम राहावा. आमचं जे नातं आज आहे ते तसंच राहिलं तरी हरकत नाही, परंतु मला त्याचा सहवास नित्य मिळत राहो. अर्थात हे सर्व सत्यात उतरण्यासाठी नंदिनीने तिचे भावविश्व निर्माण केलेलं असलं पाहिजे. नंदिनी इतर कोणामध्ये भावनिकरित्या गुंतलेली असेल तर आणि तरच मानस माझ्याबद्दल विचार करू शकेल. त्यासाठी मी माझ्या जीवनाच्या अंतापर्यंत वाट पाहायला तयार आहे. तिने असं बोलून डोळे उघडले आणि इतक्यात देवीच्या उजव्या बाजूचं गुलाबाचे फूल खाली पडलं. उमाला वाटलं देवीने आपल्याला हा कौल दिला आहे. तिने ते फूल घेऊन मस्तकाला लावून आपल्या पर्समध्ये ठेवलं. बाहेर आल्यावर सुशील म्हणाला, मानस, तुमची गाडी इकडेच राहू दे. आपल्याला खायचे पदार्थ, पाणी आणि खाली अंथरण्यासाठी चटई सतरंजी जे काय असेल ते घेऊन चालतच जावं लागेल. हो, आता वनात जायचं म्हणजे मला गाडी इथेच ठेवायला लागेल. आणि हो, तुम्ही कोणीही मला काही आहोचाहो करू नका, फक्त मानस म्हणा. मी गाडीतून सगळं सामान काढून घेतो. त्याने गाडीतून सगळ्यांना मिठाईचे बॉक्स आणले, ते काढले. इतर खाद्यपदार्थ, पाणी, चटई काढली. सर्वांना ते बॉक्स देऊन झाल्यावर त्यांनी म्हटलं, सध्या हे आपण या गाडीतच ठेवूया, जाताना आठवणीने घेऊन जा. प्रत्येकाने थोडं थोडं सामान घेतलं आणि अमराईत चालायला सुरुवात केली. चालताना आपोआप दोन गट पडले. उमा, उषा, माधवी एकत्र हसत खिदळत चालल्या होत्या आणि मानस, रवी आणि सुशील एकत्र चालले होते. मानसने मला एक खूप गोड सरप्राईज दिलं ग. मला वाटलंच नव्हतं की आज आपण भेटू शकू. आज आता पूर्ण दिवसभर मस्त गप्पा टप्पा छान होतील. इतक्यात सुशील म्हणाला, ए बायांनो, तुम्ही तिघीच पिकनिकला आला नाहीयेत, आम्ही पण तुमच्याबरोबर आहोत. तेव्हा उगाचच पुढे पुढे चालू नका, आमच्याबरोबरच राहा.
नंतर एक चांगलीशी जागा बघून सतरंजी चटई अंथरली आणि सगळे त्यावर बसले. सुशीलचा स्वभाव खूपच विनोदी होता. त्याने एक एक विनोद सांगायला सुरुवात केली आणि सगळीकडे हास्याची कारंजी उडायला लागली. उषा पण त्याला शोभेशीच होती. ती पण मध्ये मध्ये त्याला साथ देत होती. मानस म्हणाला, ह्या इतक्या दिवसात इतका मनमोकळा मी आजच हसलो आहे. खरंच आपण अधूनमधून सगळ्यांनी भेटायला हवं. ए रवी, तू एखादं छान गाणं म्हण रे. ह्याचा आवाज एकदम किशोर कुमार सारखा. किशोर कुमारची सगळी गाणी हा खूप सुंदर गातो. अरे वा, मग होऊन जाऊ दे की एक. त्याने आडेवेडे न घेता ओ मेरे दिल की चैन हे सुंदर गाणं गायलं. सुशीलने माउथ ऑर्गन बरोबर आणला होता. त्याने त्याच्यावर हम है राही प्यार के हमसे कुछ ना कोई बोलिये हे गाणं वाजून दाखवले. नंतर सर्वांची अंगत पंगत बसली. मानसने यूज अँड थ्रो डिशेस आणि ग्लासेस आणले होते. उषा आणि माधवीने घरूनच अळूवड्या, पुरी भाजी, पुलाव, इडली चटणी असं सगळं आणलं होतं. उमाच्या लक्षात आलं की आपण फक्त सुका खाऊच आणला आहे. मानसने आपल्याला आधी कल्पना दिली असती तर आपण पण काहीतरी घरून करून आणलं असतं. हे सर्व पदार्थ पाहून ती बोलली, बघा ना, ह्या तुमच्या भाऊजींनी मला सरप्राईज द्यायचं ठरवलं, त्यामुळे मला असं काही तयार करून आणता आलेच नाही. आता फक्त तुम्ही केलेलं आयतं खायचं. त्यावर लगेच माधवी म्हणाली, येडाबाई, आमचं तुमचं काय करत बसलीस? आता यावेळी आम्ही आणलेल्या पदार्थांवर ताव मार, पुढल्या वेळी तुला करून आणायला लावतो की नाही बघ. मानस म्हणाला, उमा, मला एक सांग, या सरप्राईजमुळे तुला किती आनंद मिळाला? जेवणाचं काय एवढं, आणि मी मस्त सगळ्यांसाठी फ्रूट श्रीखंड आणला आहेच. इतकंच काय तर या आईसपॅकच्या डब्यात सर्वांसाठी कुल्फी आणली आहे. कुल्फीचं नाव ऐकून उषा म्हणाली, मानस, तू नुसती कुल्फी आणलीस ना प्रत्येक वेळी तरी चालेल, बाकीचे सर्व आम्ही आणू. माधवी आणि उषाने जमून आणल्यामुळे सगळ्यांची अंगत पंगत खूप छान तऱ्हेने पार पडली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू होतं. संध्याकाळचे 5 वाजले आणि सगळ्यांनी निघायचं ठरवलं. आता निघायचं म्हटल्यावर तिघांनाही खूपच वाईट वाटलं. निघताना त्यांनी ठरवलं की आता आपण नेहमी पिकनिक करायची म्हणजे खूपच मज्जा करता येईल. उद्या उमाचे बाबा 38 वर्ष नोकरी करून निवृत्त होणार आहेत. बाबा निवृत्त होणार आहेत, पण सकाळपासून उमाच्याच मनाला हुरहुर लागून राहिली होती. निवृत्तीचा दिवस प्रत्येक नोकरदार व्यक्तीच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा असतो. आपल्या जीवनातील इतका मोठा कालावधी आपण एखाद्या संस्थेत कार्यरत करतो आणि उद्यापासून आपण त्या ठिकाणी परके होणार ही भावनाच खूप हळवी असते. रोज घड्याळाच्या काट्यावर ठराविक वेळेत आपण कार्यालयात जातो. आपल्या स्वतःला एक शिस्त अंगाला बांधून घेतो. आपले तिथले सहकारी एका कुटुंबाप्रमाणेच मिळून मिसळून वागत असतात. निवृत्तीमुळे एका व्यक्तीच्या आयुष्यात खूप मोठी पोकळी निर्माण होत असते. उद्यापासूनचा दिवस कसा घालवायचा हा विचारच खूप त्रासदायक असतो. उमा सकाळी स्वतःच आवरून खाली आल्यावर आईंनी तिला विचारलं, अरे आज आमच्या सुहास्यवदनेचा चेहरा असा उदास का दिसतोय?
मानस काही बोलला का ग तुला? नाही आई, आज बाबा रिटायर होणार आहेत, त्यामुळे मला खूप उदास वाटतंय. अगं तू आणि मी बाबांच्या शाळेत जाणार आहोत ना का त्यांच्या कार्यक्रमाला? आपण त्यांच्याबरोबर असलो की त्यांना जरा बरं वाटेल. मानस आणि त्याचे बाबा संध्याकाळी येणार आहेत तुझ्या माहेरी. हो, आपण दुपारी आईला घेऊनच जाऊया शाळेत. राधाताई तिच्या घरूनच येणार आहे. आईंनी उमाच्या पाठीवरून हात फिरवला आणि तिला म्हटलं, अगं प्रत्येक नोकरदार व्यक्तीच्या आयुष्यात हा दिवस येत असतो, तेव्हा त्यांच्या मनाची अवस्था खूपच सरळ झालेली असते. आपण नोकरी करत नसलो तरी सुद्धा आपण कल्पना तर नक्कीच करू शकतो. शकुंतला ताईंनी मानस आणि उमा वनभोजनासाठी गेले असतानाच तिच्या बाबांसाठी सुंदर शर्ट पॅन्टचं कापड घेतलं होतं. सोन्याची अंगठी, शाल, श्रीफळ घेतलं होतं. रमाताईंसाठी एक सिल्कची साडी घेतली होती. मानस आणि बाबा ब्रेकफास्टसाठी खाली आले तेव्हा आईंनी त्यांना सांगितलं, मानस तू आणि बाबा संध्याकाळी उमाच्या घरी येणार आहात, लक्षात आहे ना? फॅक्टरीत तुमचं घड्याळाकडे लक्ष नसतं तेव्हा जरा घड्याळात वेळ बघून तिकडे या. हो आई, माझ्या लक्षात आहे. मी आणि बाबा आम्ही नक्की येऊ तिकडे. आई देवपूजा करत असताना उमाने बाहेर झोपाळ्यावर जाऊन पुन्हा चित्राताईंचा नंबर फिरवला. आताही त्यांनी फोन घेतला नाही. उमाच्या मनात आलं की आता प्रत्यक्ष तिथे जाण्याशिवाय काही पर्याय उरला नाही. तिने मानसला तसं सांगायचं ठरवलं. उमा आणि शकुंतलाताई दुपारी जेवण झाल्यावर तिच्या बाबांच्या शाळेत जाण्यासाठी निघाल्या. निघताना उमाने आईला फोन करून तयार राहायला सांगितलं. उमाचं मन फुलपाखरांसारखं बागडत होतं, कारण आज खूप कालावधीनंतर ती तिच्याच शाळेची पायरी चढणार होती. आपण कितीही मोठे झालो तरी सुद्धा आपल्या शाळेबद्दल आपली एक वेगळीच आत्मीयता असते. तिथेच आपल्या शिक्षणाचा पाया घातला जातो, आपल्याला एक आत्मविश्वास मिळतो. उमाचं शिक्षण त्याच शाळेत झालं होतं, पण बाबांनी कधीही तिला आपल्या वर्गात घेतलं नाही. विचारांच्या तंद्रीत उमाचं घर आलं. रमाताई गाडीत बसल्यावर तिघींच्या गप्पा सुरू झाल्या. रमाताई पण खूप हळव्या झाल्या होत्या. त्यांच्या एका मनाला खूप आनंद वाटत होता की आता उद्यापासून उमाचे बाबा दिवसभर आपल्याबरोबर असणार. इतकी वर्ष त्यांनी खूप दगदग केली. प्रकृतीची तक्रार असताना शेवटपर्यंत नोकरी केली. त्या शाळेत पोहोचल्या तेव्हा शाळेच्या हॉलमध्ये निरोप समारंभाची खूप चांगली तयारी केली होती. कार्यक्रम सुरू झाला आणि काही शिक्षक विद्यार्थी हे बाबांबद्दल चार शब्द बोलले. प्रत्येकाने बाबांच्या स्वभावाबद्दल, त्यांच्या शिकवण्याच्या पद्धतीबद्दल खूप चांगलं सांगितलं. सर्वजण बाबांबद्दल भरभरून बोलत असताना उमाच्या डोळ्यात सारखे अश्रू येत होते. शाळेतर्फे बाबांचा सत्कार करण्यात आला. त्यांना शाल, श्रीफळ दिलं आणि एक सुंदर भेटवस्तू सुद्धा दिली. बाबांच्या विद्यार्थ्यांनी स्वखुशीने वर्गणी काढून बाबांना एक शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची फ्रेम दिली.
शेवटी उमाचे बाबा बोलायला उठले. त्यांना खूपच गहिवरून आलं होतं. त्यांनी त्यांच्या भाषणात शाळेमुळे त्यांना आर्थिक स्थैर्य, मान सन्मान लाभला असं सांगितलं. त्यांची पत्नी रमा आणि दोन्ही मुलींचा खास उल्लेख केला. ते म्हणाले, आज 38 वर्ष नोकरी करून या शाळेतून निवृत्त होताना मी शाळेबद्दल अतिशय कृतज्ञ आहे. माझ्याबरोबर माझे शिक्षक सहकारी आणि विद्यार्थ्यांचा पण मी ऋणी आहे. अशा गुणी विद्यार्थ्यांना शिकवताना मला आत्मिक समाधान लाभले. खरं तर प्रत्येक कुटुंबातील स्त्री ही त्या कुटुंबाचा एक कणा असतो. कणा खंबीर असेल तर ते कुटुंब कधीच ढासळत नाही. माझी पत्नी रमा हिने खऱ्या अर्थाने सिद्ध केलं आहे. घरातली कामं सांभाळून तिचा पापड आणि कुरड्यांचा लहानसा व्यवसाय खूप व्यवस्थितरित्या चालवला. त्यासाठी तिने आतोनात कष्ट घेतले. तिला माझ्या मुलींचे सहाय्य मिळालं. तिने आमच्या संसाराला हातभार लावला म्हणून माझ्या दोन्ही मुलींना व्यवस्थित शिक्षण देता आलं. आज माझ्या दोन्ही मुली आपापल्या घरी सुखाने नांदत आहेत. एका पुरुषाला आपल्या कुटुंबाचे सुख समाधान महत्त्वाचे असते, ते मला कायम लाभलं आहे. साश्रुनयनाने बाबा खाली बसले. निरोप समारंभाची सांगता झाली. तेथून सर्वजण उमाच्या घरी आले. शकुंतला ताईंनी आणि श्यामरावांनी उमाच्या आई बाबांना खुर्चीवर बसून त्यांचा यथोचित आदर सत्कार केला. त्यांना आणलेल्या भेटी दिल्या. आईची ओटी शकुंतला ताईंनी भरली. नंतर उमाने सर्वांसाठी पोहे आणि चहा केला. एकंदरीतच घरातले सर्वजण खूप हळव्या मनस्थितीत होते. बाबांना तर उद्यापासून शाळेत जायचं नाही या विचाराने खूप वाईट वाटत होतं. लवकर घरी परतायचं होतं म्हणून राधा सर्वांचा निरोप घेऊन निघाली. रमाताई म्हणाल्या, आजचा दिवस राहिली असतीस तर बरं वाटलं असतं. आई, मी नक्कीच राहिले असते, पण सासूबाईंना 2 दिवसांसाठी बाहेर जायचं आहे, त्यामुळे मला निघावं लागतंय. त्यांचा संवाद ऐकून शकुंतलाताईंच्या मनात आलं की आज दोन बहिणींपैकी एकीने इथे राहण्याची गरज आहे. त्यांनी हळूच मानसला म्हटलं, आज श्रीकांतराव आणि रमाताईंजवळ कोणीतरी राहायला हवं असं मला वाटतं. उमाला 2 दिवस इथे राहू दे का? तसं पण लग्न झाल्यानंतर ती माहेरी राहिलीच नाहीये. तिला आणि तिच्या आईबाबांना पण जरा बरं वाटेल. हो आई, राहू दे ना. लग्न झालं म्हणजे मुलींनी माहेरी येऊच नये, माहेरची जबाबदारी घेऊच नये असं काही नाही. राहू दे तिला, तिला नक्कीच आनंद होईल. चहा पोहे खाऊन सर्व जायला निघाले. उमा आई बाबांना भेटली. तिच्या डोळ्यात अश्रू आले होते. चप्पल घालणार इतकात शकुंतला ताई तिला म्हणाल्या, उमा, तुला राहायचं असेल तर इथे तू 2 दिवस राहू शकतेस. आई बाबांना पण जरा बरं वाटेल. बाबांसाठी उद्याचा दिवस खूप जड जाईल. तू असलीस तर जरा त्यांच्याशी गप्पा मारशील. उमाने आईकडे कृतज्ञतेने पाहिलं. आई, खरंच तुमच्यासारखी सासू सगळ्यांनाच मिळायला हवी, सुनेच्या भावना समजून घेणारी. सर्वजण निघून गेले. उमा आई बाबांजवळ राहिली. उमा बाबांना म्हणाली, बाबा, आता तुम्ही काहीच काळजी करायची नाही. तुमचा वेळ नक्कीच मजेत जाईल.
रेडिओवर गाणी ऐकायची. तुम्हाला जमेल तेवढी आईला मदत करा. संध्याकाळच्या वेळी जरा कुठे फेरफटका मारून या. तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना सांगितलं आहे की काही अडचण असली तरी येऊन मला नक्कीच विचारा. असे विद्यार्थी तुमच्याकडे येतील त्यांना तुम्ही सगळं समजावून सांगा. हो ग उमा, सुरुवातीला काही दिवस खूप जाणवेल. घड्याळात शाळेची वेळ झाली की किती लगबगीने मी निघायचो. तुझी आई रुमाल घेतला का, पाकिट घेतला का, सगळं आवर्जून विचारायची. एकदा काही दिवस झाले की घरी राहायचा सराव होईल. रात्री जेवण झाल्यावर तिघांनी थोड्या गप्पा मारल्या आणि सर्वजण झोपायला गेले. लग्न झाल्यानंतर उमा आणि मानस प्रथमच एकमेकांपासून दूर राहिले होते. काय असतील त्यांच्या भावना, पाहूया पुढील भागात. क्रमशः लेखिका सीमा गंगाधरे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा आजचा भाग? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.